लंडनहून आणलेल्या वाघनखांचा साताऱ्यातील संग्रहालयात आज भव्य सोहळा. सोहळ्यानंतर वाघनख शिवप्रेमींना पाहता येणार. सोहळ्यासाठी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांसह इतर नेते राहणार उपस्थित. मुंबईतून कोकणात गणेशोत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी खुशखबर. कोकण रेल्वेकडून सात विशेष गाड्यांचं नियोजन. एकवीस जुलैला सकाळपासून सुरू होणार आरक्षण. विदर्भात पुढील दोन दिवस मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली जिल्ह्यांना अतिवृष्टीचा रेड अलर्ट. नागपूर, वर्धा आणि अमरावती जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट. कुणीही सुपरमॅन बनायला जाऊ नये, मोहन भागवतांच्या वक्तव्यानं भुवया उंचावल्या. सरसंघचालकांच्या वक्तव्यावरून काँग्रेसचा मोदींवर निशाणा. भाजप नेते प्रसाद लाड यांच्यावर टीका करताना जरांगेंची जीभ घसरली. एवढंच असेल तर लाडांनी फडणवीसांसोबत लग्न करावं, जरांगेंची लाड यांच्यावर शेलक्या शब्दात टीका. विधानसभेच्या रणनीतीसाठी भाजपाचं मंथन. कालच्या बैठकीत एकशे चव्वेचाळीस जागांवर चर्चा. आजही भाजप कोर कमिटीची मॅरेथॉन बैठक. आगामी विधानसभेसाठी काँग्रेसनं कंबर कसली. के सी वेणुगोपाल आणि रमेश चेन्नीथलांच्या उपस्थितीत आज मुंबईत बैठक. क्रॉस वोटिंग करणाऱ्या आमदारांवर कारवाई होण्याची शक्यता. उद्या दुपारपर्यंत नीट युजीचा निकाल सिटी वाईज वेबसाईटवर अपलोड करा, सुप्रीम कोर्टाचे एनटीएला आदेश. उमेदवारांचं नाव जाहीर करायला मात्र नकार. हार्दिक पांड्या आणि पत्नी नताशाचा अखेर वेगळं होण्याचा निर्णय. मुलाचा सांभाळ दोघेही करणार. सोशल मीडियावर दोघांकडूनही पोस्ट. जम्मूत अतिरेक्यांचे हल्ले सुरूच. डोडा जिल्ह्यातल्या हल्ल्यात दोन सैनिक जखमी. आठवड्याभरातला दुसरा हल्ला.